मनोज जरांगे पाटलांची फसवणूक, उपोषण सोडताना आश्वासन देणारे ते दोन मंत्री गेले कुठे? शरद पवारांनी असा प्रश्न उपस्थित केला आहे. मनोज जरांगेपाटील यांचे उपोषण सोडताना दोन मंत्री गेले होते. त्यांनी काही आश्वासने दिली, मात्र हे मंत्री आता समोर येत नसल्याचा आरोप मनोज जरांगेपाटील यांनी केला होता. जरांगे पाटील यांच्या आरोपाचा हवाला देऊन शरद पवार यांनी सरकारच्या शिष्टमंडळावर टीका केली. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगेपाटील यांनी आज जालना जिल्ह्यातून मुंबईच्या दिशेने मार्गक्रमण सुरू केले आहे. सरकारशी अनेकदा चर्चा होऊनही मार्ग न निघाल्यामुळे सदर आंदोलन आता निर्णायक टप्प्यावर घेऊन जाण्याची घोषणा जरांगे पाटील यांनी केली. याबाबत आज शरद पवार यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला. यावर बोलत असताना शरद पवारांनी मनोज जरांगेपाटील यांच्या एका आरोपाचा हवाला देऊन त्यांना आश्वासन देणारे ते दोन मंत्री कोण याबाबतचा सवाल उपस्थित केला. ते दोन मंत्री आता समोर का येत नाहीत, असेही शरद पवार म्हणाले. यावेळी रोहित पवार यांना ईडीकडून मिळालेल्या नोटीसचाही शरद पवार यांनी उल्लेख केला.